नमो बुद्धाय जय भीम आजच्या वंदनेला आणि धम्मपठनाला आपण सुरुवात करूया अरहम संबुद्धो भगवा बुद्धं बुद्धम अभिवादेमी स्वाखातो भगवता धम्मो धम्मम नमसा सुपठिपन्नो भगवतो सावत संघो संघ नमामी ओकाशवन्दामि भन्ते द्वारतैनं कथं सभमपराधं क्षमतु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतैनं कथं सभमपराधं क्षमतु मे भन्ते तदीयं पि वन्दामि भन्ते द्वारतैनं कथं सभमपराधं क्षमतु मे भन्ते ओकास अहमभनतेिसर्ेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील दैत मेभते द्वितीम अवकाश अहं भन्ते त्रिसरणेन सदी पंचशी धम्म याचा अनुग्रह कथवा शील देते तृतीयम अवकाश अहम भन्ते त्रिशेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलम देत मेभंचे नमोतसगवतो अर्हतो सं्मा संबुद्धस नमोतसगवतो अर्हतो सं्मा संबुद्धस भगवतो अर्हतो सम्मा संबुद्धस बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तथीयंपि धम्मं शरणं गच्छामि तथ्यमपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपादा वैरमणि शिक्खापदं समाधियामि आदिन्नदानावेरमणि सिक्खापदं समाधियामि कामेशुमिच्छचारावेरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि शिक्खापदं समाधियामि सूरामेरय मज्जपमादथानावेरमणि सिक्खापदं समाधियामि साधु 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 वनगंध कुसुम संतति कुसुमसंतती पूजयामे श्रीपाद सरूरहे पूजे बुद्धम कुसुमेन नैन पू मेथेन लभामिखं उफमिलाय हिंद मे काय तथा याति विनाश गन्धसंभार्युतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं घनसारपदि तेन, तेन तं धनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्का जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे धातु वन्दे सव्येऽपि बुद्धं दश बलतनुजं बोधि चेतियं नमामि वन्दामि चेत्यं सभ्यसभ्यथानेषु प्रतिष्ठितं शारीरिकधातु महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा हे समूल्ये निषिनो वस भारी विजयखापतुसयुत सत् वंदे तम इमय पादपं ते न पूजिता अहं पिं बोधिराजा बोधिराजा नमस्त बोधिराजा नमस्त बोधिराज इति पीशो भगवार हम सम्मासं बुद्धो विज्याचरण समनो सुगतो लोकविधुअनुतरो पुरिषदम सारथी सत् देव मनुसानं बुद्धो भगवाती बुद्धं जीत जीतपर्यंत शरण गच्छामि हेच बुद्धा तीताच एच बुद्धा नागथा पशुपन्नाच बुद्धा, ना बुद्धा वंदामि सबधा नथि मे शरण आय बुद्धो मे शरण वरम हिन सच्यजन होत मे जय मंगलम बुद्धमंगेन वंदेह पादपशिवत्तम बुद्ध पाद खलितो दोषो बुद्धो खमतूत मममेंकिंशी रथन लोके रथनं विविधपथु रतन बुद्ध समानथी तस्मा यो संनो वरबोधी मूले मारन सेना विजत्वा विजत्वा संबोधी अनंतयानो लोको तमुनमा बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो संदिष्टि अहकालिको कालिको पशिको अपनायको पच्यत वेदि तभो विहिती धम्म जीवितपर्यंत शरण ग्छामी हैधम्मातीस हैम्मानागता पचुपन्नां धम्मा वन्दामि सदा नथि मे शरणम् आयं धम्मो मो मे शरणं वरम् एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं सङ्कितोत्तमं धं मे योकलितो दोषो धम्मो खमतु तं मम यं लोके विद्यति विविधापथु रतनं धम्म समानत्थि तस्मात् स्वी भवन्तु मे मस्तािको वर्यपथो जनानंगखापवसा धम्मं धम्म गायसी करो पनीथो धम्मं पणमामम पन्नो भगवतो सवत सघौ पन्नो भगवतो सवत सघो पन्नो भगवतो सवत सगौ पन्नो भगवतो सावत सघो यदिदं चत्वारि पुरिसयुगामि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सङ्गो आहनय्यो पाहनयो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरपूय्यङ्केतं लोकसारथी सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातीता च ये च सङ्घा अनागता वचुपन्ना च वन्दामि सर्वथा मथ्थि मे शरण आय संगो मे शरण वरम एन सच्यवचन हो मे जय मंगल उत्तमंगेन वंदेह संघं सांगितोतम संघेयो दो खलि दोषो संगो खमतु तमेकिचित लोके विजती विविधा पथु रतनं सग समानत् तस्मा बवू मे संघो विशुद्धो वरदक्षिणीयो संतिंद्रियो शब्दमलपनी गुने हेनेखी समे पथो अनासो तम पणमा संगम इमाय धम्मानुधम धंग्मा पटीपथ्या बुद्धम पूजे हिमाय धम्मानुधम्म पटिपथ्या धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म पटिपथ्या संगम पूजेमि अद्धा इमायपतिपथ्या जाती जरा महाप्रिंच सामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सत समागमो हतु हो याव देव न देवसु काल सस्यसंपत्ती हेतुच फीतो लोकच राजा बुधुधि विजंग विदुऱ्यानं देवरूपं सुजीव विमलचखु गम्भीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रवरत्नतु मे अद्य कुल्भुषन्तु भीमराजा सखल विद्यापती सकल सकलविद्यापथी संगती शासन मती बुद्धि तेजा पंकजा नरवरा रत्न सुजन उद्धरा चाखरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्रधरिताकरी कापरा उरी रौद्र रूपा मुक्तीपथ कोणता जीर्णस्मृती जाळिता उजळिला गतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानो बोलती स्वार्थ शरण बुद्धासमी शरणधम्मासमी शरण संगासमी भीम राजा भीमराजा भीमराजा आजच्या धम्मपठनाला आपण सुरुवात करूया आज आपण पाहणार आहोत समकालीनाविषयी बुद्धांची वृत्ती नव्या तत्ववेत्यांची शिकवण बुद्धाने स्वीकारली नाही त्यांच्या शिकवणुकीला त्याने दिलेले अमान्यता कारण नव्हते तो म्हणतो पूर्णकश्यप किंवा प्रखुद्ध कच्छायन यांचे तत्वज्ञान खरे मानले तर कोणीही वाटेल ती वाईट गोष्ट करू शकेल किंवा कोणताही उपद्रव देऊ शकेल एखादा मनुष्य तर कोणतीही सामाजिक जबाबदारी न स्वीकारता किंवा सामाजिक परिणाम न भोगता दुसऱ्याची हत्या करण्या इतपतही मजल मारू शकेल जर मख्खली गोसालचे तत्वज्ञान खरे मानले तर मनुष्य देवाचा गुलाम बनून राहील तो स्वतःला मुक्त करू शकणार नाही अजित केशकंबलचे तत्वज्ञान खरे मानले तर मनुष्य फक्त खाणे पिणे व मजा करणे एवढ्याच गोष्टी करू शकेल संजय बेल पुताचे तत्वज्ञान खरे मानले तर माणसाला भटक्याचे जीवन जगावे लागेल आणि त्याला जीवनाचे निश्चित तत्वज्ञानच असणार नाही निगठ नायपुत्त याचे तत्वज्ञान खरे मानले तर माणसाला आपले जीवन संन्यास व तपश्चर्या यांनाच व्हावे लागेल आणि मग त्याच्या सगळ्या सह प्रवृत्तीत व कामना यांचा बिमोड होऊन त्याला संपूर्ण दाम्पत्य पत्करावे लागेल याप्रमाणे तत्ववेत्यांनी सुचविलेल्या कोणताही जीवनमार्ग बुद्धाला पटला नाही हताश असहाय्य आणि अविचारी माणसांचे हे विचार आहेत असे त्याला वाटले म्हणून त्याने या बाबतीत अन्यत्र प्रकाशाचा शोध घेण्याचे ठरविले उद्या आपण पाहूया बुद्धाने काय त्याज्य ठरविले अच्छा बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सभपापस् अकरणं कुशलस्य उपसम्पदा सचित्तपर्योदपनम् एतं बुद्धान् शासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा धम्मधरो यावता भू भासति यौसपम्बि सुवान् धम्मकाय न पशति सवेदं मधरो योधं मनप मजति न मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रन होतुमे जयमङ्गलं नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्यवजन होतु तु मे जयमङ्गलं नत्थि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्यवजन होतुमे जयमङ्गलम् नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि